एकोणतीस जुलै हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचं उद्दिष्ट वाघांचे संवर्धन, त्यांचं संरक्षण आणि निसर्गातील त्यांचं महत्त्व अधोरेखित करणं आहे. वाघ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते जंगलातील त्याचं राकट सौंदर्य, निर्धास्त चाल आणि गगनभेदी डरकाळी. जगातील कोणत्याही जंगल सफरीत पर्यटकांचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे वाघाचं दर्शन लाभणं हे असतं. भारतीय संस्कृतीत वाघाचं स्थान विशेष आहे. तो भारताचा राष्ट्रीय प्राणी असून शौर्य, सामर्थ्य आणि राजबिंडेपणाचं प्रतीक मानला जातो. भारतातील पट्टेरी वाघ हा जगातील अद्वितीय प्रजातींपैकी एक असून भारताला वाघांचं माहेरघर म्हणतात. मात्र पूर्वी प्रचंड प्रमाणात असलेले वाघ हळूहळू लुप्त होऊ लागले. मानवी अतिक्रमण, जंगलतोड, वाढती लोकसंख्या आणि वाघांच्या अवयवांची तस्करी करण्यासाठी होणारी शिकार यामुळे वाघांच्या अस्तित्वावर गंभीर संकट आलं. काही वर्षांपूर्वी झालेल्या अवनी वाघिणीच्या हत्येने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. तसंच गोव्यातील दोन वाघिणींची झालेली शिकार आणि विविध जंगलांमध्ये सापडणारे वाघांचे मृतदेह ही परिस्थिती किती गंभीर आहे हे दाखवतात. जंगलातील अन्नसाखळीत वाघ हा प्रमुख घटक आहे. तो नसल्यास तृणभक्षी प्राण्यांची संख्या अनियंत्रित वाढेल आणि निसर्गातील समतोल बिघडेल. यामुळे वनस्पतींचं नुकसान होईल आणि अखेर संपूर्ण निसर्गचक्रच धोक्यात येईल. जंगलात वाघ असणं म्हणजे ते जंगल समृद्ध असल्याचं लक्षण आहे. यामुळे वाघांचं संरक्षण ही फक्त एक संवेदनशीलता नसून निसर्गाचं आरोग्य टिकवण्यासाठीची गरज आहे. जंगल, प्राणी आणि माणूस या तिन्हींचं सहजीवन टिकाव धरू शकतं तेव्हा जेव्हा आपण या संतुलनाची काळजी घेतो. आज जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्ताने प्रत्येकाने वाघांच्या अस्तित्व टिकवण्याची शपथ घ्यायला हवी. वाघ म्हणजे फक्त एक प्राणी नाही, तर तो आपल्या पर्यावरणाचा कणा आहे. जर आपल्याला निसर्गाचं चक्र सुरक्षित ठेवायचं असेल तर वाघांचं रक्षण करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.